भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी, गुजरातचे आमदार अरविंद पटेलजी, आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय अध्यक्ष भरत राजपूतजी, नरेश पटेलजी, आपल्या सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय उमेदवार, सामान्य शेतकरी कुटुंबातून संघर्षातून पुढे आलेलं नेतृत्व असलेले विनोद मेढा.
वाढवण बंदराबद्दल लोकांच्या मनामध्ये अनेकांनी संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. कुणी म्हणाले वाढवण बंदरामुळे मच्छीमारांचे हक्क जातील, आदिवासींच्या जमिनी जातील, पण कोणालाही उद्ध्वस्त करून विकास करणारे नाही, आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन विकास करणारे आहोत, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. आई भवानीच्या चरणी मागतो जोगवा, खाली आणू लाल बावटा आणि फडकवू भगवा. डहाणूमध्ये आता लाल बावटा नाही तर भगवा फडकताना दिसेल, असे म्हणत डहाणूमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा पराभव करून भाजप विजयी होईल असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. डहाणू येथे भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार विनोद मेढा यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. वाढवण बंदरामुळे या भागाचे चित्र बदलले, पण त्याचवेळी मासेमारी करणारे कोळी बांधव त्यांना देवाभाऊचा शब्द आहे, तुमच्यावर कुठला अन्याय होणारच नाही आहे, त्यापेक्षा चांगली अवस्था तुम्हाला आणून देऊ. तुमचा व्यवसाय कसा मोठा होईल, पारंपरिक व्यवसायाला नवीन उंची कशी मिळेल याचा प्लॅन आम्ही तयार केला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये येथील कोळी बांधव समृद्ध झालेले पाहायला मिळतील, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. एक्क्याण्णव आणि दोन हजार चोवीस पर्यंत वस्तुस्थिती परिस्थिती खूप बदललेली आहे. मात्र एक्क्याण्णवच्या नोटिफिकेशनमुळे डहाणूचा विकास थांबलेला असून पर्यावरणवादी विषयांबाबत विरोध नाही, पण शहरांच्या गरजा वाढत आहेत. पालघर आणि डहाणूच्या आदिवासींची जमीन आणि जंगल कुणालाही घेऊ देणार नाही. इथले जंगल, नैसर्गिक संपदा, जैवविविधता यावर कुठलाही डाग येऊ देणार नाही. पण सामान्य माणसांचं जीवन कशा प्रकारे सुकर करता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. डहाणूचा पन्नास टक्के विकास झाला असून उर्वरित पन्नास टक्के विकास सरकार आल्यावर करू, असे आश्वासन फडणवीसांनी या जाहीर सभेत दिले आहे.
पालघर आणि मुंबईचे रस्ते आणि रेल्वेमुळे कनेक्टिव्हिटी आहे. कोस्टल रोड देखील नरिमन पॉइंट ते विरारपर्यंत करण्यात येत आहे. मात्र एअरपोर्टची कमतरता असल्याने त्याबाबतची मागणी देखील पंतप्रधानांकडे करण्यात आली आहे. या भागात लवकरच एअरपोर्ट देखील उभारण्यात येणार आहे. पालघर जिल्हा कुपोषणासाठी कुप्रसिद्ध, मात्र येत्या काळात जिल्ह्याचे चित्र बदलणार असून महाराष्ट्राच्या विकासाचे इंजिन हा जिल्हा होणार आहे. लाडकी बहीण, शेतकरी कृषी सन्मान निधी, लखपती दिदी आदींसह विविध कल्याणकारी योजना सरकारमार्फत राबवण्यात आल्या आहेत. मात्र लाल बावटावाले पुन्हा या ठिकाणी निवडून आले तर या योजना बंद होतील असे देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत.